आणि असं दात डूक वगैरे धरायचा काही प्रश्न येत नाही. काही लोकांमध्ये गैरसमज झाले, मी वारंवार सांगतोय, परंतु हे टिकणारं आरक्षण कसं द्यायचं हा प्रयत्न एकनाथ शिंदे साहेबांनी केलेला आहे. म्हणून त्याच्या संबंध डूक धरणे वगैरे असे गैरसमज कृपया मनात आणू नका.
काल बिना नंबरची एक इनोव्हा आली होती गावामध्ये, 10 जणांचे नंबर घेऊन गेले, असं सुद्धा आरोप.
पकडली पाहिजे होती ना, पोलिस स्वाधीन केली पाहिजे होती. आपल्याला ज्याच्यावर शंका येते ना ती गाडी पकडून पोलिसांच्या ताब्यात दिली पाहिजे होती. पोलिसांनी चौकशी केली असती ना. आता गाडी निघून गेली, आता आली कधी गेली कधी याचं सीसीटीव्ही फुटेज असेल त्या भागातलं, निश्चित पोलिसाकडे त्याची माहिती असेल, म्हणून त्याची चौकशी झाली पाहिजे आणि ज्याची कोणाची असेल त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे. जर त्या या हेतूने आले असेल तर निश्चित त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे, हे आमची सुद्धा मागणी आहे.
त्यांच्या विरोधात जी कालपासून पत्रकार परिषद घेते, बावस्कर असेल किंवा ती महिला असेल, ती सर्व फडणवीस म्हणजे अप्रत्यक्षरित्या सरकारनं अशा प्रकारची ती माणसं उभा केली आहेत.
म्हणजे हा सरकारचा ट्रॅप आहे असं जरांगे पाटील स्पष्ट बोलतायत.
नाही नाही नाही, आम्ही असे ट्रॅप वगैरे लावायच्या भानगडीत पडत नाही. आम्हाला त्यांच्या अंतर्गत गोष्टीमध्ये काही घेणे देणं नाही. आम्ही त्या कोणी काय बोलावं कोणी काय प्रेस घ्यावी याच्याशी आमच्या सरकारचा काहीही संबंध नाही. त्यांनी आरोप एकमेकावर जे करतायत त्यांचं आणि सरकारने फूस लावलं, ट्रॅप केलं, हे अत्यंत चुकीचं आहे. हे असे भूमिका कधीही एकनाथ शिंदे साहेब घेणार नाही, हे अख्खा समाजाला माहिती आहे. म्हणून त्यांच्यावर विश्वास ठेवा. तुम्ही आरोप लावण्यापूर्वी त्यांच्यावर विश्वास ठेवा. हे छोट्या छोट्या गोष्टी, हे ट्रॅप लावणे, हे करणे, एकमेकावर प्रेस घेणे, एकमेकावर चिखल फेक करणे, याच्याने मिळणार काय? समाजामध्ये दुहीच माजेल आणि दुही माजू नये हे सरकारची सुद्धा भूमिका आहे. म्हणून.